ठाणे वाशी पनवेल या ट्रान्स हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक, रस्ते मार्गाने पर्यायी बस व्यवस्था. रविवारी सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत ठाणे ते वाशी पनवेल दरम्यान रेल मेगा ब्लॉकचे नियोजन करण्यात आले. सुमारे पाच तास रेल्वे सेवा सदर मार्गावर पूर्णतः दोन्ही बाजूने अप आणि डाऊन बंद ठेवण्यात येणार आहे. सदर कालावधीत रस्त्या मार्गानंतर N M M T, T M T, S T या आस्थापनाकडून जास्त गाड्या सोडण्याची विनंती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. सदर बाबतीत बसेसचे नियोजन करून प्रवाशांना सहकार्य आणि मार्गदर्शन करण्यासाठी नेहमीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज चौक, कळवा बेलापूर मार्गावरील सातारा बँक बस थांबा येथे कळवा शहरातील शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना, युवती सेना पदाधिकारी, शिवसैनिक यांनी वेळेवर उपस्थित राहून भर पावसात प्रवासी यांना बसेस थांबवून सहकार्य केले. तसेच परिवहन मंडळ, एन एम एम टी, सिडकोचे गायकर साहेब आणि त्यांचे सहकारी यांनीही योग्य सहकार्य केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवासी यांनी विशेष आभार मानले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामन गणेश दळवी.